नमस्कार, मी स्नेहल. वाटाण्याची भाजी आपण सर्वच करत असतो. कधी आपण सुके वाटाणे बनवतो तर कधी रस्सा भाजी किंवा कधी आमटी करतो. तर आज मी इथे वाटाण्याची अशी भाजी तुम्हाला दाखवणार आहे की ही भाजी तुम्ही याआधी कधीच बनवली नसेल आणि अशा पद्धतीने आपल्याला ही बनवायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त त्यासाठी आपल्याला इथे भिजवलेले वाटाणे घ्यायचे आहेत. आता हे मी वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते, म्हणजे चार ते पाच तासासाठी भिजवायचे आहेत आपल्याला आणि मग ते घ्यायचे. त्याकरता इथे आपल्याला थोडंसं सा कांदा, एक कांदा मी कापून घेतला आहे, अर्धा टॅमॅटो घेतला आहे, चार पाच लसूणच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे. आता जे भिजवलेले वाटाणे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढायचे. मी वाटाणे आधी स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्यामध्ये आपण एक मिरची टाकले, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात, थोडासा आल्याचा तुकडासुद्धा आपण टाकला आहे आणि आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याचं आपल्याला भरडसं वाटण करून घ्यायचं आहे. आता वाटण करून घेतल्यानंतर आपण कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये तेल टाकून तेलावरती जिरं मोहरी फोडणी द्यायची आहे आणि मग जो आपण कांदा कापून घेतलेला आहे तो कांदा इथे आपल्याला टाकायचा आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये आपण कढीपत्तासुद्धा टाकला आहे. मग त्यामध्ये आपण हळद, तिखट मसाला तुम्हाला किती चवीनुसार हवा आहे तो टाकायचा. थोडासा इथे एक चमचा मी गरम मसालासुद्धा टाकला आहे. तिखट मसाला मी दोन चमचे टाकला आहे, गरम मसाला एक चमचा टाकला आहे आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता जो टॅमॅटो आपण कापून घेतला आहे तो टॅमॅटो इथे आपण टाकायचा आहे आणि चांगलंसं परतून घ्यायचं. मग जे वाटाण्याचं आपण भरडसं वाटण करून घेतलं आहे वाटाण्याचं ते इथे टाकायचं, चांगलं परतून घ्यायचं. एकजीव मसाला आणि वाटण हे एकजीव झालं पाहिजे असं करायचं. आणि मग त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून इथे आपण कुकरमध्ये तो टाकला आहे आणि तुम्हाला किती याची ग्रेव्ही पाहिजे तसं इथे पाणी तुम्ही ॲड करा. पाणी इथे गरम पाणी ॲड करायचं आणि आता याला आपण कुकरचं झाकण लावून ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ सा टाकलं आहे आपण आणि कुकरचं झाकण लावून इथे एक ते दोन शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत, कारण वाटाण्याचं भरडसं वाटण असल्यामुळे ते लगेच शिजतं. आता इथे मस्त असं आपली ही वाटाण्याची आमटी तयार झालेली आहे आणि ही आमटी किंवा ही भाजी तुम्ही भाताबरोबर अतिशय अप्रतिम अशी लागते, भाकरीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि रेसिपीला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.